हे बघा एवढे मासे मारलेत.
पकड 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 पकड. हा बघा पालू, हा बघा चालतोय.
तोवर वर कोपऱ्यात गेला,
कोपऱ्यात गेला, तिकडे वरती गेलाय. आता जाऊन बघणार आहे तिकडे. मित्रांनो हा बघा त्याला पकडायला जातोय.
ऐकणार नाही तो, मुंग्यासारखाच आहे.
मित्रांनो त्याने पकडून बाहेर टाकून दिला आहे.
ओ हो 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 भाई, हो भाई, हो भाई, अरे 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 एकदम. हा बघा मित्रांनो,
मित्रांनो बघा त्याने पकडून दाखवलाय.
अरे पिला आहे त्याच्या तोंडात. गाइस हे देखो, हे देखो, हे देखो, पिलं बघा, पिलं बघा. जरा टॅप कर मोबाईलवर. हां इथं असं कर. हे बघा किती आहेत. असं असं पकड पकड, असं पकड, असं असं पकड पकड पकड, लवकर पकड.
हे बघा मित्रांनो त्या तोंडात आत पिला आहेत छोटे छोटे.
दाखव, असं खाली ठेव, खाली ठेव. हे बघा मित्रांनो, ही छोटी छोटी लहान लहान थांबा पिल्लं आहेत. हे बघा अशी त्याच्या तोंडात ना पिल्लं सोडायला आलं इथे. तर आपण पाण्यात जरा पिल्लं सोडूया. असा पकड इकडं.
तर पाण्यात टाका पिल्लं कशी जातात. हे बघा पिल्लं कशी जातात. हे बघा पिल्लं, हे बघा पिल्लं, हे बघा इथं बघा कशी चिलापीची म्हणजे पाळू ह्याची पिल्लं बघा. ते सोडण्यासाठी आला होता, मादी आहे. बघा मित्रांनो आता सगळी आमची गँग ही सगळी पाटणा बोलवली आणि एवढे मासे मारलेत. आई बघा केवढी मोठी पाळू बघा केवढा मोठा आहे. हे बघा एवढे मासे मारलेत. या आज मोठा मिळाला आता यातला.